उद्या म्हणजे पंचवीस जानेवारीपासून सगळे ग्रह एका लाईनमध्ये येणार आहेत आणि पुढच्या महिनाभरासाठी आपल्याला रोज सूर्य मावळल्यानंतर बघायला सुद्धा मिळणार आहेत. ही जी आपल्याला सगळ्या प्लॅनेट्सची परेड बघायला मिळणार आहे त्यामध्ये नेमकं काय होणार आहे ते आज आपण बघू. Welcome to Astronomy one one series, ज्या सिरीजमध्ये आपण पूर्ण युनिव्हर्स एक्सप्लोअर करतोय one episode at a time. सगळे ग्रह आपल्याला एका लाईनमध्ये दिसणार आहेत म्हणजे ते काय असे एका लाईनमध्ये येणार आहेत का? एक क्लिक बेट म्हणून असंच सगळ्या ग्रहांना एका लाईनमध्ये दाखवलेला एक व्हिडिओ मी पोस्ट केलेला, पण नेमकं उद्याच्या दिवशी होणार आहे नक्की काय हे कॅप्शनमध्ये दिलेलं. पण आजकाल कॅप्शन वाचायला कुठं कोणाला वेळ आहे, म्हणून म्हटलं एक व्हिडिओज बनवता येईल. पंचवीसपासून सगळे ग्रह आपल्याला एका लाईनमध्ये दिसणार आहेत, येणार नाहीत. दिसण्यामध्ये आणि येण्यामध्ये फरक आहे. काय फरक आहे सांगतो. सगळे ग्रह असे एका लाईनमध्ये येणार नाहीत, ते आपापल्या ऑर्बिटमध्ये एका स्पेसिफिक पोझिशनला असणार आहेत. पण कोइन्सिडन्स असा आहे की आपल्या पृथ्वीच्या पर्स्पेक्टिव्हनी बघितल्यानंतर सगळे एका लाईनमध्ये असल्यासारखे दिसणार आहेत. ही काय अशी रोज बघायला मिळणारी कॉमन गोष्ट नसली तरी दर काही वर्षांनी आपल्याला असं बघायला भेटतंयच. पुढचे काही दिवस हे अलाइनमेंट बघताना आपल्याला बुध ग्रह दिसणार नाही, सूर्यासोबत तो पण मावळलेला असेल आणि आपल्यापासून बरंच लांब अंतर असल्यामुळं युरेनस आणि नेपच्यून ह्यांना बघण्यासाठी आपल्याला टेलिस्कोपची गरज पडणार आहे. पण उद्यापासून शुक्र, मंगळ, गुरु आणि शनी हे चौघजणं दिसतील ते नक्की बघा.